नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आज 29 डिसेंबर म्हणजे आपल्या संपाचा जवळजवळ आज 26वा दिवस, म्हणजे आज 26 दिवस पूर्ण होऊन गेले. भगिनींनो, खेद करण्यासारखी गोष्ट आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगते, व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याच्यानंतर मत नोंदवा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्णच पहा भगिनींनो, याची गरज आहे म्हणून मी आजचा व्हिडिओ करत आहे. तर आपला 4 डिसेंबरपासून संप सुरू आहे, तर आज 29 तारीख येऊन गेली, म्हणजे आपले 26 दिवस होऊन गेले. आपण मोठे मोठे आंदोलनं करत आहोत. आपण जर बघितलं असेल तर नागपूरला आपलं 15 डिसेंबर आणि 18 डिसेंबर आपण लाखोच्या संख्येने गेलो, खूप तीव्र असं आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर आपण शांत बसलेलो नाही. त्याच्यानंतर आपलं जेल भरोसारखं आंदोलन असेल, त्याच्यानंतर आपले धरणं आंदोलन असतील, आपले जिल्हा पातळीवरचे आंदोलन असतील, आपले तालुक्या पातळीवरचे आंदोलन असतील, म्हणजे आपलं आंदोलन सुरूच आहे. उलट आधीपेक्षा, आत्तापर्यंतच्या संपापेक्षा आत्ताची आंदोलनं अगदी तीव्र स्वरूपात सुरू आहेत. आपल्या सगळ्या भगिनी त्याच्यामध्ये सहभाग घेत आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे युनियन देखील खूप मेहनत घेत आहे. या साऱ्या गोष्टी होऊन देखील आजपर्यंत आपल्याकडे शासनाचं एकही व्यक्ती, शासनाचं एकही प्रतिनिधी आपल्यापर्यंत पोहोचला नाही. खूप खेदाची गोष्ट आहे. अहो, भारतासारख्या देशामध्ये जिथं पंतप्रधान नरेंद्र मोदीसारखी आहेत, जी बेटी बचाव बेटी पढाव याच्यावर भर देतात, आपल्या राज्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव याच्यावर भर दिला जातोय. एवढंच नाही तर गेल्या मागील एप्रिल महिन्यापासून जर तुम्ही पाहिलं तर महिला सन्मान योजना ही योजना राबवली जाते. मग आम्ही महिला आहोत, आम्ही कुठं गेलो? आमचा का विचार केला जात नाही? 50%च्या वर आमच्या भगिनी या विधवा परित्यक्ता आहेत. मग इतक्या महागाईच्या काळामध्ये जर आम्ही आमच्या मानधनवाढीसाठी, आमच्या मुख्य गरजांसाठी जर आम्ही रस्त्यावर उतरलो तर आमच्याकडे कोण पाहत नाही. आणि भगिनींनो, हे सरा असून देखील आपण कोणी खचायचं नाही. आपल्यावर चुकीच्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी व्हायरल केल्या जातील, अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि आपला संप फोडण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या मोठ्या करून आपल्या पसरवल्या जातील आणि आपल्या भगिनींचं खच्चीकरण केलं जाईल. म्हणून मी आपल्या साऱ्या भगिनींना सांगू इच्छिते की भगिनींनो, आपण कोणी घाबरू नका, संप नेटाने पुढं न्या, विजय आपला होणारच. पण त्यासाठी आपल्याला युनियन आपल्यासाठी मेहनत घेते, आपल्यासाठी आपल्या देखील कर्तव्य बनतं की आपण देखील त्यांची साथ द्यायला पाहिजे. आपण न घाबरता, कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपला आता एकच निर्धार, जर आपल्यातली एखादी भगिनीचं खच्चीकरण होत असेल, तिला वाटत असेल की आता एवढं झालं, अजून आपल्याला शासन आपल्यापर्यंत येत नाही, आपली कुठलीही बाजू समजून घेत नाही, तर मग आपलं काय होणार? आपला संप असाच जाईल का? आपल्याला 1 जानेवारीला हजर व्हावं लागेल का? तर हे किंतु परंतु तुमच्या डोक्यात असतील तर काढून टाका. भगिनींनो, आता लढायचं, आता घाबरायचं नाही. आपण सगळ्या एकजूट आहोत.
कुठं थोडाफार चुकीचा प्रकार घडत असेल, अगदी मायनर असेल, त्याच्यामुळे आपला संप हा तुटणार नाही. म्हणून सगळ्यांनी घाबरू नका. संपात एक दृढ निश्चयाने राहा. आता एकजूट करण्याची गरज आहे. ज्या वेळेस आपण एकत्र आलो ना, त्यावेळेस शासनाला कुठंतरी भीती वाटली, म्हणून शासन वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून संप फोडण्याचा प्रयत्न करत आहे. पण आपण त्याचे शिकार होऊ नका. आपण सगळ्यांनी मिळून जे रुबल अग्रवाल मॅडम यांनी जो GR काढलेला होता, जे नोटीस पाठवलेली होती, त्याची आपण होळी केलेली आहे. अशाच होळ्या आपण पुन्हा पुन्हा करू. आणि जे लोक आपल्या संप फोडण्यासाठी, मग बचत गट असतील, कोणी असतील, तर त्यांना देखील आपण वेळीच आवर करू, पण आपला संप आपण फुटू देणार नाही. म्हणून परत परत सांगावं लागते भगिनींनो, संप फुटणार नाही. आपला संप जोपर्यंत आपल्याला आपल्या मागण्या शासन मान्य करत नाही, आपल्यापर्यंत येत नाही, तोपर्यंत आपण माघार घेणार नाही, असं आपण सगळ्यांनी ठरवूया. आणि कोणीच चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आपल्यापर्यंत गोष्ट एवढीच असेल, पण मोठी करून आपल्याला सांगण्यात येईल. म्हणून भगिनींनो, जर आपले ग्रुप केले असतील तर ग्रुपवर देखील असे चुकीचे मेसेज तुम्ही व्हायरल करू नका, त्यांना पसरू नका. तो मेसेज तिथं डिलीट करा, कारण त्याच्यामुळे आपल्या ज्या भगिनी आहेत काही, तर त्या भगिनीवर त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणून आपला संप जर आपल्याला टिकवायचा असेल तर आता आपल्याला युनियन आपल्या पाठीशी आहे. आता सगळ्या युनियन एकजूट झालेल्या आहेत, आपण देखील एकत्रित व्हा आणि त्यांना साथ द्या, तेव्हाच आपला संप सक्सेस होईल. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या साऱ्या भगिनींनी एकत्र होण्यासाठी, एकजूट करण्यासाठी आणि कोणाला घाबरू नये म्हणून मला असं वाटलं की व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं, म्हणून तुम्हाला सांगितलं. भगिनींनो, तुम्हाला काही चुकीचं माहिती पडत असेल तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. लोकांचं काम आहे की जिथं एकजूट दिसली ना तिथं ती एकजूट फोडणं आणि त्याच्यातनं आपल्याला जे पाहिजे ते साध्य करून घेणं. आणि आता तेच सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याला त्यांना दाखवून द्यायचं आहे आमची एकजूट आहे, ती एकजूट राहणारच आणि आम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमची एकजूट तुटणार नाही, हेच आपल्याला दाखवायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं. म्हणून भगिनींनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नोंदवा आणि नक्कीच ही व्हिडिओ जास्त व्हायरल करा, जेणेकरून आपल्या भगिनींचं प्रबोधन होईल किंवा त्यांना मानसिक आधार मिळेल, म्हणून मी व्हिडिओ बनवत असते. आणि Active अंगणवाडी चॅनलचा उद्देश एवढाच आहे की Active अंगणवाडी समुदाय हा ग्रुप देखील त्याच्यासाठीच बनवलेला आहे, परंतु भगिनी त्याच्यावर कुठलेही मेसेज टाकतायत असं पण होऊ नये, हे देखील मी प्रामाणिकपणे सांगते. फक्त आणि फक्त संपाच्या संदर्भातील चर्चाच या ग्रुपमध्ये व्हाव्यात त्याच्यासाठी तो ग्रुप देखील केलेला आहे. आणि Active अंगणवाडी चॅनलवर देखील तुम्ही तसंच सांगावं असं मी सांगते आणि थांबते. धन्यवाद.